पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही. वंदू चरण रज सेवू उष्टाबळी, पूर्व कर्मा होळी करुनिया. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने, नाम संकीर्तने गोविंदाच्या. जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ. तुका म्हणे घालू जीवपणाची रा, जाऊ त्या माहेरा निजाचिया.